महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राचं पालकत्व ज्यांनी स्वीकारलं असे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शिवसेनेची म्हणजे ओरिजिनल शिवसेनेची शाखा आज रानमसले येथे स्थापन झाली असं मी जाहीर करतो आणि या शाखेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना भविष्यातील वाटचालीस शुभेच्छा देतो. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे नेहमी म्हणायचे की नेते अनेक येतील, नेते अनेक जातील, पण कार्यकर्ता जगला पाहिजे आणि कार्यकर्ता शाखा प्रमुख पासून सुरू होतो, कारण शाखा प्रमुखाचा जिल्हा प्रमुख झालेला मी आहे. शाखा प्रमुखापासून सुरुवात केली आणि आज जिल्हा प्रमुख पदावरती आहे. आपण शाखा प्रमुख आहात, आपल्याला देखील पुढील भविष्यात वाटचालीस मी शुभेच्छा एवढ्यासाठी देतो की शाखा प्रमुखाच्या पुढचे पद देखील आपल्या कामांमुळे आपल्याला मिळावं, कारण गॉडफादर घेऊन किंवा अमुक अमुकचा मुलगा अमुक तमुकचा मुलगा म्हणून मोठं होणारी लोक ही काही काळ टिकतात, परंतु आपल्यासारखी सर्वसामान्य सर्व सामान्यातून आलेली मुलं ही राजकारणामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने टिकू शकतात. ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत. हालाकीच्या परिस्थितीमध्ये रिक्षा चालक ते मुख्यमंत्री असा प्रवास हे आपल्या एकनाथजी शिंदे साहेबांचा झाला आणि आपल्या कार्यकर्त्यांचा देखील अशाच पद्धतीचा प्रवास तुम्हाला नक्कीच एका एके दिवशी यशाच्या शिखरावर नक्की पोहोचवेल अशा शुभेच्छा देखील मी देतो. खरं तर आज आपले युवा सेनेचे तालुका प्रमुख आतिशजी गवळी असतील, सोशल मीडिया सांभाळणारे आपले आशिष जेठीतोर, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोहार समाजाचे युवा नेतृत्व, जो समाज आजपर्यंत वंचित राहिला त्या समाजासाठी झटणारे आपले सर्व पदाधिकारी असतील आणि माझे जिवलग मित्र लोहार देखील असतील. खरं तर सांगायचं लोहार समाजासाठी एक महत्वाची गोष्ट सांगायची, आपण स्वतःला कधी कमी समजायचं नाही. आपला समाज आणि समाजापेक्षा कोण मोठं नसतं. समाजाची ताकद आपल्या पाठीशी असली की आपल्याला कोणी रोखू शकत नाही, हे एक गोष्ट कायमस्वरूपी आपण लक्षात ठेवा. आणि यासाठी मगाशी सांगितलं बारा बलुतेदार, पण बारा बलुतेदारांसोबत आपल्याला एकत्र येऊन काम करायचं आहे. एकत्र काम करत असताना संपूर्ण गावाचा विकास, संपूर्ण राज्याचा, संपूर्ण महाराष्ट्राचा विकास आपल्याला साधायचा आहे. आज आपण महाराष्ट्रभर ही संघटना वाढवतायत, या संघटनेची शाखा आज शिवसेनेच्या शाखेसोबत उभारली आहे. याचा मेसेज संपूर्ण महाराष्ट्रात गेला पाहिजे की शिवसेना आणि हा लोहार समाज आणि ही संघटना ही एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत. तुम्हाला माहित आहे नामदेवराव ढसाळांनी संघटना सुरू केली, बाळासाहेबांनी त्यांना सपोर्ट दिला, बाळासाहेबांनी ती संघटना एक मोठ्या भावाप्रमाणे सोबत ठेवली आणि त्याचा चळवळ निर्माण झाली. अशीच आपली संघटना देखील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या ताकदीने नक्कीच तळागाळापर्यंत ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचेल. पण हे करत असताना आपल्याला सर्व समाजाला सोबत घेऊन जायचं, सर्व समाजाला आपल्याला सोबत घेऊन जाण्याचे आपले संस्कार ते कधी विसरून जायचं नाही आहे. आज तालुका प्रमुख म्हणून आता आपल्या दोन गोष्टी बोलत असताना आतिश गवळी यांनी सांगितलं, आतिश मुळात मी पक्षामध्ये राजकारणामध्ये माझ्या तीन पिढ्यामध्ये कोण ग्रामपंचायत सदस्य बी नाही. या कुटुंबातून येत असताना प्रत्येकाला संघर्ष हा करावाच लागतो. राजकारणामध्ये असेल किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये ज्यांचं जुनं वर्चस्व असतं त्यांनी येऊ देत नाही आणि ज्यांनी येऊ देत नाही तिथंच आपल्याला पोचायचं असतंय आणि तिथं पोहोचूनच दाखवायचं. म्हणून मी तुम्हाला सांगत असतो की दरवेळेस आपल्याला सामान्य कार्यकर्त्याला मोठं करायचं, सामान्य कार्यकर्त्याला त्या ठिकाणी त्या राजकारणामध्ये समाजकारणामध्ये मोठं करायचं. तुम्ही बघत असाल ज्या मोठ्या राजकारणाचा मुलगा काय करतो आणि सामान्यांचा मुलगा काय करतो. इतिहास घडवलाय तो सामान्यांनीच घडवलाय. त्यामुळे मगाशी सांगितलं की संपूर्ण अधिकारी वर्ग असेल, खरं तर अधिकारी वर्ग हे आपल्यासाठी सहकार्यासाठीच असतात, पण एखादा असतो जर त्याला नाही ऐकलं तर आम्हाला शिवसेनेची पद्धत शिकवलेली आहे. मी मगाशी सांगितलं शाखा प्रमुखापासून ते माझं हे अकरावं पद आहे आणि अकरावं पद घेत असताना अनेक केसेस अंगावर घेत असताना शिवसेनेची पद्धत आपल्याला माहित आहे आणि लोहार समाजाला देखील त्याच पद्धतीची सवय आहे. पण कुठंतरी आपण आपल्या व्यापात आपल्या सगळ्या गोष्टीमध्ये कुठंतरी विसरत जातोय की काय. तसं न होता आपण त्याच पद्धतीनं त्याच विचाराने त्याच ताकदीनं आपल्याला लढायचं आहे. मगाशी सांगितलं भाषण करत असताना की ती जबाबदारी तुम्ही माझ्यावर दिली, परंतु आपणाला सांगायचं आहे मी एक तुमच्यातलाच कार्यकर्ता आहे आणि ती जबाबदारी जरी माझ्यावर सोपवली असेल ती मी स्वीकारली आहे, परंतु मी स्वीकारत असताना प्रत्येकजण खांद्याला खांदा माझ्या पाठीशी राहावा अशी माझी अपेक्षा नाही आहे. प्रत्येकजण पाठ खांद्याला खांदा लावा. एखादा ह्या या मंचावरील किंवा समोरील एखादा मोठा माणूस होत असेल तर मला आनंद आहे, माझ्यापेक्षा मोठा माणूस होत असेल तर मला आनंद आहे की तो माझ्यासमोर या प्रवासात मोठा होतोय. त्या ठिकाणी आपल्याला काम करत असताना माझ्यापेक्षा कोणी मोठं नाही झालं पाहिजे ही प्रवृत्ती आपल्याला ठेचायची आहे आणि ती प्रवृत्ती ठेचण्यासाठी आपल्याला लोहाराचा भाता गरम करावा लागणार आहे. आणि तुम्ही भाता जेव्हा गरम करताल तेव्हा कुणाला कसा लोखंडाचा आकार द्यायचा हे तुम्हाला आम्ही सांगावं लागणार नाही. त्यामुळे जो काय आकार द्यायचा आहे तो तुमच्या हातात आहे. कुणाला चटके द्यायचे हे बी तुमच्या हातात आहे. चटका दिल्यानंतर मलमपट्टी करायची का पुढचं काय करायचं हे मी बघून घेतो. शेवटी भाता तुमच्या हातात आहे, तो चटका तुम्ही द्यायचा आहे. आणि त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमची चळवळ ही कुठं चटका द्यायची मला सांगायची वेळ कुठं आणून देऊ नका. चटका दिल्यावर माझ्याकडे या, पुढची सगळी प्रक्रिया आपण सांभाळून घेऊ. कारण शिवसेनेची पद्धत आहे, जो आपला आहे त्याचे पाया पडा, जो आपल्या विरोधात आहे पुढचं बोलावं लागेल का? जिथं पाया पकडतो तिथनं पाय धरून ओढायची पण आपली ताकद ठेवा. ज्या ठिकाणी मला आता कळालं की शाखेचं उद्घाटन होत असताना काहीतरी लाईट ये जा काहीतरी झाली, पण याद राखा अधिकाऱ्यांना, आता आज सांगतोय, ज्या ठिकाणी लोहार समाज, ज्या ठिकाणी शिवसेना यापुढे या तालुक्यात नवे जिल्ह्यात जर काम करत असताना कोणी अडचण केली तर त्या विभागाची तार तोडून तुम्हाला करंट द्यायची आमची ताकद आहे. आमदार आम्हाला रोखू शकत नाही, आमदार रोखणार नाही. आम्ही दिवा लावून तुम्हाला कसा चटका द्यायचा हा अभ्यास आम्ही करू. त्यामुळं आज काय घटना घडली असेल ती शेवटची समजा, आणि भविष्यामध्ये एक दिवस शाखा दुसऱ्या दिवशी काढली असती, पण त्या अधिकाऱ्याला चटका आपण द्यायची आपली तयारी आहे. त्यामुळं या शाखा प्रमुखांसहित या गावातल्या शिवसेनेच्या प्रत्येक माणसाची जबाबदारी या मनीष काळजेची. तुमच्या केसाला हा धक्का हा माझ्या काळजाला धक्का आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. कारण मला ग्रामपंचायत सदस्य, सरपंच अनेक माझ्याकडे आहेत, अनेक दक्षिण तो तालुका असेल, बार्शी असेल, अनेक ठिकाणी आहे. पण जिथं माझा कार्यकर्ता नाही मला तिथंच पक्ष वाढवायचा आहे, जिथं शून्य आहे तिथं मला वाढवायचा आहे. आज भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आपल्या सोबत आहेत, आपल्याला खांद्याला खांदा लावून लढायचं आहे. जिथं कुठं आपल्याला विरोध आहे त्या ठिकाणी आपल्याला आपल्या शक्तीचा उपयोग करायचा आहे. बस झाले ना पंधरा वर्ष, आम्ही पंधरा वीस वर्ष राजकारणामध्ये संघर्ष, विरोधच बघितला. आता आम्ही सत्ताधारी आहे, विसरू नका. आणि सत्तेच्या किल्ल्या ज्याच्या हातात असते त्यांनी कुणाला कुठं कुलूप लावायचं हे सगळ्या जनतेला माहीत असतंय. त्यामुळे जनतेच्या गोरगरिबाच्या कामासाठी आमची सत्तेचा वापर करून घ्या असं देखील मी विरोधकांना आव्हान देतो. आमच्याकडून तुमचा फायदा करून घ्या, त्या चाव्या उलट्या फिरून घेऊ नका, हे देखील मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आज शिवसेनेची शाखा सुरू झाली आहे. शाखेचं महत्व देखील मी तुम्हाला सांगतो. शाखा ही बोर्ड काढणे आणि एका दिवसापुरतं जल्लोष करणे यासाठी नसतो. त्या शाखा प्रमुखाची जबाबदारी आहे की आपल्या गावातील शेवटा शेवटपर्यंतचा माणसाची प्रत्येक जबाबदारी ती शासकीय लेवलची असू द्या किंवा वैयक्तिक लेवलची असू द्या, त्या शाखेपर्यंत जर तो व्यक्ती आला तर त्या व्यक्तीचं काम करण्याची जबाबदारी.